श्री नवनाथ कथासागर अध्याय-१. फार पूर्वीची गोष्ट आहे. पूर्वीची म्हणजे कृष्णावताराच्या वेळची आहे. द्वापारयुग संपत आले होते. कलियुग सुरू व्हायचे होते. विष्णूचा पूर्ण अवतार भगवान श्रीकृष्ण त्यावेळी द्वारकेत सिंहासनावर बसला होता. भक्तश्रेष्ठ उद्धव जवळच उत्कृष्ट आसनावर बसला होता. यदुसभेत त्यावेळी नवनारायण आले. कवी, हरी, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, आविर्होत्र, द्रुमिल, चमस व करभाजन अशी त्यांची नावे. हे नारायणाचे कार्य करणारे म्हणून त्यांनाही नारायण म्हणतात. असे ते ऋषी आले. श्रीकृष्णाने त्यांना आसन दिले. त्यांची यथासांग पूजा केली. त्यांचे कुशल विचारले. श्रीकृष्णानेच त्यांना आमंत्रण पाठविले होते. कुशल प्रश्न झाले. मग त्या ऋषींनी बोलावण्याचा हेतू विचारला. तेव्हा श्रीकृष्णाने कलियुगात आपण अवतार घेणार असे सांगितले व सर्वांना बरोबर येण्यास सांगितले. त्यावेळी कोणी कोठे कोठे अवतार घ्यावा यासंबंधी त्यांनी पृच्छा केली. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, कवी ऋषीने मच्छिंद्रनाथ होऊन जगात कार्य करावे. हरी ऋषीने त्याचा शिष्य गोरक्ष व्हावे. अंतरिक्षाने जालंधर व्हावे. प्रबुद्धाने त्याचा शिष्य कानिफ व्हावे. पिप्पलायन हाच चरपटीनाथ, अविर्होत्र हाच वटसिद्ध नागनाथ, द्रुमिल हाच भर्तरीनाथ व करभाजन हाच गहिनीनाथ होईल. श्रीकृष्ण पुढे म्हणाला की इतरांसह मीही ज्ञानदेव म्हणून अवतार घेऊन येईन. शंकर हेच निवृत्ती, ब्रह्मा हाच सोपान, योगमाया हीच मुक्ताबाई, उद्धव हाच नामदेव, कुब्जा हीच जनाबाई, हनुमंत हाच रामदास, वाल्मिकी हेच तुलसीदास, जांबुवंत हाच नरहरी, शुकदेव हाच कबीर, बलराम हाच पुंडलिक असे अवतार घेऊ व कलियुगात संप्रदाय स्थापन करून धर्मकार्य करू. त्यांचे बोलणे ऐकून नवऋषींना आनंद झाला. कोणी कोठे जन्म घ्यायचा ते त्यांनी श्रीकृष्णाला विचारले. तेव्हा त्याने सांगितले, कवी ऋषीने मच्छिंद्र म्हणून जन्म घ्यायचा. उपरिचर वसू उर्वशीला पाहून पूर्वी मोहित झाला. त्यावेळी तो विमानात बसून आकाशमार्गे जात होता. त्याच्या वीर्याचा काही अंश गवतात पडला. तो द्रोणात पडून काही भाग यमुना नदीत पडला. तो मात्र एका मत्स्यीने गिळला. तेथे तिच्या उदरात कवी आपला जीवांश प्रविष्ट करील व तिचा पुत्र म्हणून मच्छिंद्र मत्स्येंद्र नाव धारण करील. हाच मच्छिंद्र पुढे वंगदेशात एका ब्राह्मणीला पुत्रलाभार्थ विभूती देईल. पण ती विभूती गायीच्या शेणाच्या रक्षेत उकिरड्यावर टाकली जाईल. हरी ऋषी त्या विभूतीतूनच जन्म घेईल व गोरक्ष हे नाव धारण करील. ब्रह्मदेवाच्या तेजापासून 88 सहस्त्र ऋषी उत्पन्न झाले आहेत. पण ते तेज आणखी काही ठिकाणी उरलेले आहेच. रेवा नदीच्या तीरी त्यातले काही पडलेले आहे. चमस ऋषीने त्यातून जीवदशेस येऊन रेवणनाथ या नावाने कार्य करावे. अग्नीने शंकराचे तेज धारण केले आहे. त्यात दहनकामही आहे. अंतरिक्ष मुनीने अग्नीतून जन्म घेऊन जालंधर नावाने जगात कार्य करावे. त्याचे असे भविष्य आहे की जनमेजयाच्या वंशात बृहद्रथ नावाचा राजा पुढे प्रसिद्ध होईल. तो यज्ञ करील. त्यावेळी यज्ञकुंडातून अग्नी जालंधर हा बालक बाहेर टाकील. जनमेजयाच्या सर्पसत्रात अनेक सर्पांच्या आहुती पडल्या. रेवा नदीत हे ब्रह्मतेज पडले. त्यातील काही तक्षकन्यका पद्मिनी ह्या सर्पिणीने गिळले. आस्तिकाला ही गोष्ट माहीत होती. म्हणून त्याने पद्मिनीला वटवृक्षाच्या ढोलीत लपवून ठेवले. तिच्या ठायी जे अंडे होईल त्यात आविर्होत्र मुनींनी प्रवेश करून वटसिद्ध नागनाथ म्हणून जन्म घ्यावा. पूर्वी दक्षयज्ञाच्या वेळी सर्व देव जमले होते. पार्वतीसुद्धा तिथं आली होती. ब्रह्मदेवही तिथे आला होता. पार्वतीचे अप्रतिम लावण्य पाहून ब्रह्मदेवाच्या शरीरातून तेज प्रकट झाले व वीर्यरूपाने द्रव होऊन त्याच्या चरणाशी पडले. ह्या गोष्टीची लज्जा वाटून ब्रह्मदेवाने ते पायांनी चिरडले. त्यावेळी अमोघ सृजनशक्तीमुळे त्यातून 60,000 वालखिल्य ऋषी निर्माण झाले. पण आणखीही वीर्यांश उरला होता. तो यज्ञमंडपातील केरासह भागीरथी नदीत पडला. भागीरथीच्या तीरावर दर्भाचे बेट आहे. त्यात ते पाण्याबरोबर वाहत आले व एका वेलीला चिटकून राहिले. त्याचा उपयोग करून पिप्पलायन ऋषींनी जन्म घ्यावा. ब्रह्मदेवाने तेज टाचेने चिरडले म्हणून त्यांचे नाव चरपटीनाथ असे पडले. आणि द्रुमिल यांनी कीलक ऋषींच्या भर्तरीत म्हणजे भिक्षापात्रात जन्म घ्यावा. ज्या सूर्यतेजापासून कुंभामध्ये अगस्त्याचा जन्म झाला त्यातले काही तेज सूर्यकिरणांच्या मार्गाने कीलक ऋषींच्या अंगणात ठेवलेल्या भिक्षापात्रात प्रविष्ट झाले आहे. त्याचे अमोघत्व समजून ऋषींनी ते जपून ठेवले आहे. त्यात द्रुमिलांनी जन्म घ्यावा. भर्तरीनाथ म्हणून त्यांचे नाव प्रख्यात होईल. आणखीही एक गोष्ट अशी झाली आहे. सरस्वतीच्या आकर्षणाने विधीचे तेज उत्पन्न झाले व हिमालयातील अरण्यात एक दिग्गज निद्रिस्त झाला असता त्याच्या कानात ते पडले व काही भूमीवर सांडले. जे भूमीवर सांडले त्यावरून एक वाघीण चालत गेली व ते तिच्या पंजात चिटकून राहिले व त्यातून अत्रिऋषींनी जीवांश घालून जन्मही घेतला आहे. पण हत्तीच्या कानात जे तेज आहे तेथे प्रबुद्ध मुनींनी प्रवेश करून जन्म घ्यावा. कानिफनाथ असे त्यांचे नाव होईल. गोरक्षनाथ पुढे वाळूची एक मूर्ती तयार करील व त्या मूर्तीत विष्णूच्या प्राणप्रतिष्ठेसाठी मंत्र म्हणेल. त्यावेळी करभाजन ऋषींनी त्या ठिकाणी मूर्तीत प्रवेश करून जन्म घ्यावा व गहिनीनाथ नावाने त्यांनी कार्य करावे. श्रीकृष्णाचे हे भविष्यातील कार्यकथन ऐकले व ऋषींचे समाधान झाले. त्यांनी व श्रीकृष्णाने परस्परांना नमन केले व नऊही ऋषी तेथून निघून मंदराचलावर गेले. शुक मुनी तेथे ध्यानस्थ होते. ह्या ऋषींनीही त्याच्या जवळच्या निबिड गुहांमध्ये जाऊन योगसमाधी लावली व आपापल्या जन्माच्या वेळेची ते प्रतीक्षा करू लागले. मच्छिंद्रनाथांचा जन्म. कवी ध्यान करीत होते. यमुना नदीत ज्या मत्स्यीने ब्रह्मतेज गिळले होते ती त्यांना दिसली. त्या तेजात त्यांनी जीवरूपाने प्रवेश केला व गर्भवास स्वीकारला. पुढे काय झाले? कैलासावर शंकर पार्वती बसलेली असताना पार्वतीने शंकरांना म्हटले, तुम्ही ध्यान करता, साधना करता ती मला सांगा, दीक्षा द्या. तेव्हा शंकर तिला म्हणाले, मी दीक्षा देतो, पण निवांत व एकांताची जागा हवी. तेव्हा नंदीवर आरूढ होऊन ते दाम्पत्य त्रैलोक्यात हिंडले. त्यांनी यमुनातीर पसंत केला. तेथे नंदीसह उतरून शंकरांनी पार्वतीला ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. बीजमंत्र सांगितला. मग तिला विचारले, प्रिये, मी सांगितले ते कळले का? पार्वतीने होकार देण्याआधीच यमुनेच्या पाण्यातून हो, कळले असा उद्गार आला. शंकरांनी पाहिले. पाण्यात एक मोठी मत्सी आहे. तिचा गर्भ कविनारायणाने व्यापला आहे. ते त्याला म्हणाले, कवी, तू ऐकलेस? वा, अनुभवही घेतलास. पुन्हा गर्भ बोलला, आ हा हा. सर्वत्र अभेद ब्रह्माचाच प्रत्यय येत आहे. तेव्हा शंकर म्हणाले, मत्स्येंद्रा, तू धन्य आहेस. आता तुला पुढे पुन्हा दत्तांकडून उपदेश देववीन. पार्वतीसह शंकर मग निघून गेले. मत्सीने तो गर्भ अंड्यासहित पुढे तीरावर वाळूत टाकला. तेथे बगळ्यांचा एक थवा मासे खाण्यासाठी आला. त्यांना ते अंडे दिसले. भक्ष्याच्या आशेने त्यांनी ते फोडले तो आत मनुष्यबालक दिसला. तो मोठमोठ्याने रडू लागला. ते भ्यायले व पळून गेले. तो बालक अंड्याच्या फुटक्या कवचात पडून वारंवार रडू लागला. तेवढ्यात तेथे एक कामिक नावाचा मासे पकडणारा कोळी आला. त्याने ते रडणे ऐकले. त्याला फार नवल वाटले. तो जवळ गेला तो अंड्यात एक बालक होता. त्याने वात्सल्याने त्याला उचलून घेतले. त्याचे रडणे कसे थांबवावे याचा विचार करीत तो क्षणभर उभा राहिला. तोच त्याला आकाशवाणी ऐकू आली. कामिका, हा कविनारायण ऋषी आहे. हा सिद्ध जगाचा तारक आहे. याला घरी ने व वाढव. ह्याचे नाव मच्छिंद्र ठेव. त्याला फार आनंद झाला. त्या मुलाला घेऊन तो लगबगीने धावत घरी गेला. त्याने त्याची स्त्री शारद्वता हिच्याजवळ तो बालक दिला व तो बालक कसा सापडला ते सांगितले. तिलाही फार आनंद झाला. तिने व कामिक कोळ्याने आपण निपुत्रिक आहोत म्हणून देवाला दया येऊन आपल्याला हा पुत्र दिला आहे असे समजून फारच प्रेमाने त्याचे संगोपन करायचे ठरविले. आश्चर्य असे की त्याला आपल्या पोटाशी धरताच शारद्वतेला पाळणा फुटला. त्या मुलाला मच्छिंद्र म्हणून त्यांनी फार लाडाने वाढवले. 5 वर्षांचा झाल्यावर तो बापासह नदीतीरावर जाण्यास निघाला. कामिक व तो यमुनेवर गेले. एकदा जाळे टाकून कामिकाने मासे पकडले व काठावर आणून मुलासमोर ते वाळूत टाकले व मासे सांभाळण्यास सांगून तो पुन्हा नदीत जाळे टाकण्यास शिरला. तेव्हा मच्छिंद्राला ते पाण्याबाहेर तडफडणारे मासे व त्यांची मरणांतिक स्थिती बघवेना. त्याला वाटले हे मासे पाण्यात सोडावे म्हणजे जगतील. त्याने तसेच केले. कामिकाचे लक्ष नव्हते. त्यावेळी त्या बालकाने पुष्कळसे तडफडणारे मासे पाण्यात सोडले. कामिक परत आला. मासे कमी कसे? असे त्याने विचारताच मुलगा म्हणाला, मी ते पुन्हा नदीत सोडले. उगीच मरत होते. कोळी संतापला व त्याने त्याच्या तोंडात चपराक मारून म्हटले, पोरा, भीक मागायची आहे का? मासे पाण्यात टाकलेस तर खाशील काय? त्याच्या रागामुळे मुलगा गप्प बसला. मारामुळे कळवळला. कोळ्याने त्याला बजावले व तो पुन्हा नदीत शिरला. पुन्हा जाळे टाकले. त्याची पाठ फिरली. तो दूर गेला. तेव्हा मच्छिंद्राने निर्वाणीचा विचार केला. भीक? होय, मासे खाण्यापेक्षा भिक्षा बरी. आता इथे राहायचेच नाही. लगेच तो हळूच कोळ्याच्या दृष्टीआड व्हावे म्हणून तीरापासून दूर गेला. वृक्षरांजीत शिरला व उत्तरेची दिशा धरून खूप जोराने पळत सुटला.
कामिकापासून तो जास्तीत जास्त दूर जात होता. दमला की विश्रांती घेई व पुन्हा चाले. होता होता तो बदरिकावनाला गेला. तेथे घनदाट अरण्यात शिरला व एका मोठ्या वृक्षाखाली त्याने बैठक मारली. आता निराहार राहून तप करायचे असे त्याने ठरवले व तो तप करू लागला. अशी 12 वर्षे गेली. तो तप करून अगदी क्षीण, हाडांचा सापळा दिसावा तसा झालेला होता. त्याला श्री दत्तात्रेय व श्रीशंकर यांनी दर्शन दिले. ती अद्भुत कथा पुढील अध्यायात येईल. फलश्रुती: ह्या अध्यायाच्या पठणामुळे संबंधबाधा नष्ट होते. इति श्री नवनाथ भक्तिसार अध्याय पहिला संपूर्ण.